नमस्कार, मी गौरव गोपीचंद शमकुले, स्वच्छता मित्रा. सध्या आम्ही सोमनाथला आहे, रविवार आपला, पण आज आम्ही स्वच्छता करण्यासाठी येऊ शकलो नाही. पण मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे, म्हणजे खूप सारा कचरा पडला आहे, खूप सारा हदच्या बाहेर. म्हणजे काही दिवस आला नाही तर एवढा मोठा कचरा आपल्याकडे जमा होत असतो. म्हणजे हे सगळं उदाहरण आहे. म्हणजे एक आठवड्याला किंवा 4-5 दिवसात स्वच्छता झाली नाही तर मग पूर्ण अस्वच्छता परिसरात आपण पाहू शकता. पांढरा सगळं आहे. बबलू आणि मी, आम्ही दोघं जण आलो इकडची पाहणी करण्यासाठी. आणि आता कंटिन्यू आपला कॉलेज ग्राउंडची स्वच्छता अभियान गेल्या 3 दिवसापासून सुरू आहे. आणि आता आपला धबधबा, मंदिर परिसर स्वच्छता करणे आपलं काम आहे, तर आपण ते करतो. आणि दारूच्या बाटल्या जास्त काही नाही, बिसलरी बाटला आहे, वेफरचे पॅकेट मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपला जो पाण्याचा प्रवाह आहे खाली आपण पाहू शकता, ते कंटिन्यू राहण्यासाठी आपल्याला वरची स्वच्छता करावं लागते आणि त्याचं काम आपण करतो. सगळ्यात जास्त जो कचरा होणारा तो हगीजचा आहे इथं. म्हणजे डस्टबिन लावूनही आपण टाकत नाही, म्हणजे आपण किती निर्लज्ज आहो. आणि मोठ्या प्रमाणात हगीज पण पडले आहे इकडे आणि खाली पण मोठ्या प्रमाणात आहे. वेफर्सचे पॅकेट तर भरपूर पडले आहे इकडे. सगळी अस्वच्छता झाली आहे. तर आपल्याला अजून हे डबल सगळं स्वच्छता सुरू अभियान करावं लागेल. म्हणजे पर्यटकांना किती सांगून समजत नाही, फक्त आपण येतो, एन्जॉय, मस्ती करतो, पण कचरा आपण त्याच्यात टाकत नाही. याच्यामुळं सगळा परिसर अस्वच्छ होत आहे. म्हणजे आपला खालचा जो धबधबा मेन आहे, म्हणजे हे फॅमिली असेल आणि तिथे झुडपी जंगल सगळं झालेलं आहे. म्हणजे याच्यापासून पाणी जर धबधब्याला आपला 12ही महिने पाहिजे असेल तर आपण ते सगळं करत असतो. आता हा बंद झाला तर सगळा पाण्याचा प्रवाह खालचा सगळा बंद असतो, तर आपण ते पण सगळं स्वच्छता करत असतो. स्वच्छता मित्र टीम ही प्रामुख्याने सगळं साफ करत असतं, पण आपण मूळचा कॉलेज ग्राउंड स्वच्छता अभियान चालू असल्यामुळे आपण इकडे आलो नाही. पण आता आपला जो परिसर आहे तो सगळा अस्वच्छता झालेला आहे. फक्त इथं स्वच्छता मित्र टीम येऊन काम करते, बाकी कोणी करत नाही. आणि आता माझं असलेला झुडपी जंगल आहे, म्हणजे हे सगळं आपला धबधबा झाकण्याचं काम आता ते करत आहे, तर त्याची पण आपण तोडणं करावं लागेल, नाहीतर आपला धबधबाचं अस्तित्व हे झुडपी जंगलानं नष्ट होऊ शकतो.
फक्त आपण सगळे मोठे मोठे आश्वासन इकडचे तिकडचे, राजकीय असेल, सामाजिक असेल, फक्त देतो. पण याच्याने प्रामुख्याने ग्रामपंचायत, वन विभाग असेल, सामाजिक ज्या संस्था आहेत त्या कोणी काम करत नाही. तर आपण आता पाण्याचा म्हणजे आता जानेवारी महिना आणि आपण स्वच्छतेची सुरुवात इथूनच केली आणि याला जिवंत ठेवण्याचं काम आपण करणार असो. आपणही केव्हा याल तर फक्त कचरा डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून हा सगळा परिसर आपला स्वच्छ आणि सुंदर राहील. हगीज पण मोठा प्रॉब्लेम आहे हगीजचा. आणि आता धबधबा आहे, पर्यटक पण आज आहेत, तर आनंद होतो या सगळ्या गोष्टीला पण पर्यटकांना. पण याची स्वच्छता जी आहे मला हे वाचलं पाहिजे, त्यासाठी आम्ही सगळे हे काम करतो निस्वार्थ. आणि पाचशे मित्र आम्ही हे सगळं जेवढं काही करता येईल स्वच्छ आणि सुंदर त्याचं आम्ही हा काम सातत्याने करत आहोत.